चल, माझं घर आलं, मी जातो आता घरी, हातपाय धुतो आणि तुझ्या घरी येतो. बाय. आनंदी, आनंदी, बाबा आले तुझे.
आनंदी बाळ, अगं काय हे? काय करतेस? तुला किती वेळा सांगितलं चित्र काढू नको. अगं हे असं करण्यापेक्षा ना जरा अभ्यास कर, अभ्यास तर बरं होईल. चित्र काढते. ए तुझं काय?
अहो असं काय करता? आपणच जन्म दिलाय ना तिला. आपण सपोर्ट नाही करणार तर कोण सपोर्ट करणार तिला?
ए तू तर ना बोलूच नकोस, तुझ्या लाडापायी सगळं होतंय. चित्र काढतायत. आणि शीतल, तुला शेवटचं सांगतोय, मला परत चित्र काढलेलं चालणार नाही, लक्षात ठेव.
अहो अहो माझं ऐकून तरी घ्या. अहो अहो माझं ऐकून तरी घ्या. अहो ऐकून तरी घ्या. अहो. झाडे लावा, झाडे जगवा.
वैभव, वैभव, अरे काय काय बडबडत जातोय असो? काय झाला तुझा? ये आधी पहिलं बस बस वैभव बस.
बोला तात्या काका.
आजपासून किती हाक मारलं पण तुझं माझ्याकडे लक्षच नाही.
ओ तात्या काका, काय सांगू तुम्हाला, आमची आनंदी आहे ना, तिला म्हटलं अभ्यास कर तर नाही, फक्त चित्र काढत बसायचं.
वैभव, चित्र काढणं का वाईट हा का? चित्रकला ही एक कलाच हा आणि त्या कलेक आम्ही आई वडिलांनी जर त्याका महत्व दिला, त्याका वाव दिलो तरच ती पुढे जातली ना.
ओ तात्या काका, काय सांगताय तुम्ही? चित्र काढून कोण मोठं झालंय काय? तुम्ही आणि सांगताय.
अरे त्याचं नावच तुम्ही ठेवलं आनंदी. ती एक ना एक दिवस तुमचा आनंद घरात करतली का? तात्या काकाने सांगितलं हा बरोबर होता.
तात्या काका येतो मी, चला.
अरे थांब थांब वैभव, अरे आम काय आला, आज आम्ही सगळी घरातली माणसं बाहेर जातलो, त्याच्यासाठी आमचो तो नातू असा ना शशांक, ते का आज तुमच्याकडे ठेवशात ना?
काय झालं? हा मग हा हो तात्या काका, हे काय विचारणं झालं का? राहू दे ना आजची रात्र, काय फरक पडतो? तुम्ही या खुशाल फिरून. हा येतो मी, चला.
सुनबाई, ए सुनबाई.
गो शीतल, वायस पार घालून पाणी हाड गो पोरा.
होय होय. होय ना.
आई गो, आई गो.
तरी मी सांगते, रोज मंदिरात जायलाच हवं का?
सुने, हे घरात मास्के मारत बसण्यापेक्षा देवळात गेला ना तर तेवढंच समाधान, कळलं?
हो होय होय, बरोबर.
बर.
झील काय गेलो.
काय झालं?
बघ सुनबाई, खरा खरा सांग, काय झाला?
प्रवण आता.
कसली काळजी.
आनंदी, अभ्यास झाला का? आनंदी, मी काय विचारतोय, अभ्यास झाला का?
काय रे झिला, हा उठ सूट आपलं ते का अभ्यास अभ्यास करत राहतस, माहितीयस तू उजेड घातलंस तो लय अभ्यासात.
हो, त्यांना दिवे लायला ना ते तो तो उलट सगळीकडे पडलो.
हो बाबा, तेव्हाची परिस्थिती. शीतल, हे शीतल, बाहेर काय आवाज आला तो बघ.
हो हो बघते.
तेव्हाची परिस्थिती फार वेगळी होती.
हम्म.
काय ग, काय काय झालं, काय झालं?
काय झालं गं? काय झालं शीतल? अगं बोल, काय झालं काय?
अगं मग मग काय, बोल बोल ना, काय झालं ते
बोल, काय झालं बोल,
हो, काय झाला
बोल ना, काय झालं?
काय झालं?
काय झाला?
मागे वा, मागे वा, सगळ्यांनी मागे वा.
अरे काय शोधतो?
काठी शोधतोय, मागे वा.
अरे काय करतोस तू?
अरे
अरे अरे नको, अरे
अरे माझ्या माणसाला मारू नको, आपला देव असा तो.
बाबा नको ना मारू त्याला.
अरे अरे सगळ्यात बाप घेऊ नको.
देवा मारू नको
काका नको ना मारू त्याला. काका नको मारू.
नका ना मारू त्याला.
अरे तो बघ, तो बघ, तो बघ गेलो,
वाचवलंस रे बाबा.
बघ इथून गेलो बाहेर तो बघ.
जवळ.
सुनबाई जा, तुळशीकडे दिवो लावून ये. अरे नड रवात नको.
हो बाबा.
हम्म, लावा लावा, दिवे लावा. दिवे लावून असा साप जातो काय तुम्ही पण.
अहो ऐका ना, कामावर चाललात ना? उद्या उद्या नागपंचमी आहे ना? नागपंचमीसाठी लागणारं सामान घेऊन या.
शीतल, ए शीतल, ठीक आहे. आनंदी कुठे आहे?
घरात आहे. काय झालं?
आनंदीला बोलवलं म्हणून सांग. जा, आनंदीला येऊ नये.
अरे खसो खुरासा आता काय झाला?
काय झालं तुला? अरे
आनंदीला येऊ दे, मग कळेल.
अगं पण काय झालं का तरी सांग.
आनंदीला येऊ दे ना.
कशा ओरडतो?
आनंदी, आनंदी, आनंदी माझं बाळ, आनंदी
काय झालं बाबा? तुम्ही रडतात का?
बाळा, बाळा मी चुकलो, मला माफ कर. तुला चित्र काढण्यापासून मी लांब ठेवलं गेलं. माझी वृत्तीच भ्रष्ट झाली होती. तुला ओरडलो, नको नको ते बोललो. मी मी एक बाप म्हणून तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, पण चित्रकला पूर्ण नाही करू शकलो. हा, पण पण आता मी तुला एक सांगतो, नेहमी चित्र काढायची, मोठी चित्रकार बनायचं, बनशील ना? हा, आणि आता यापुढे तुला लागणारे खडू, पेन्सिल, पेपर सगळं तुला तुझे बाबा देणार. हा, नक्की प्रॉमिस. आणि हो, उद्या उद्या नागपंचमी आहे, नागाचं एक सुंदर चित्र काढशील?
हो. Thank you बाबा.
जिंकलास शिला, जिंकलास. पण हो प्रकाश, तुझ्या डोक्यात पडलो कसो?
थांब वैभव, थांब थांब वैभव. अरे तुझ्या पोरान नाव काढला, बरा वाटलं हा माका.
नाव काढलं?
हो, तुका माहितीच नाही?
नाही.
अरे घराकडे गेलोय काय समजतला, जा हा चौकात जा. वैभव.
काय हो काका, काय झालं? नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या आनंदीचं नाव इला पेपरात, राज्यात पहिलो नंबर काढल्यान.
पेपरात नाव?
वैभव, तुका मी सांगितलेलं ना आनंदी नाव काढताला म्हणून, तर नाव काढल्या.
बघू बघू बातमी बघू.
आनंदी वैभव सावंत चित्रकला स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक. अरे वा! माझा सपोर्ट नसताना सुद्धा तिने नाव केले. मी खूप चुकीचा वागलो तिच्यासोबत आणि आज तिने माझे नाव मोठं केलं. गावात सगळे माझे अभिनंदन करू लागलेत. आता तिला मी मोठी चित्रकार करणार.
आणि मग मी घरी आलो.
बघलंस शिला, तुझ्या या एका गोष्टीमुळे आज आपला आनंदी आनंदी दिसला बघ.
वा, वा, वा.
म्हणजे ही तर कुंचल्याची किमया. आई, आज काहीतरी गोड करते.
हम्म, नक्की.
हो ना बाबा?
होय तर गोड करूकच होया. चला.
सगळ्यांना आपण गोड करत चला.
<laughs>
चला.
आजी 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 आजी, नागपंचमी म्हणजे काय?
नागपंचमी म्हणजे श्रावण सुरू झालो ना की पहिलो सण येता तो नागपंचमी. श्रावण सुरू झालो की पाचवो दिवस लागतात ती असता पंचमी. त्या दिवशी नागपंचमी साजरी करतात, कळला? बाळांनो, ह्यो सण आपल्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात साजरो केलो जाता. या दिवशी घराघरात नागोबाची पूजा करून त्यांका प्रसन्न केलं जाता. कालिया नागाचो पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर इले आणि तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी होतो आणि त्या दिवसापासून नागपूजा सुरू झाली.
आणि हा, आम्ही नागपंचमी दिवशी खूप खेळ खेळायचो.
खेळ? कसले खेळ?
आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण. चला वारुळाला जाऊ घेऊ नागाचं दर्शन. आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण. फुबई फू फुगडी फू चमचम करती बुगडी फू, फुबई फू फुगडी फू चमचम करती बुगडी फू. रास झिम्मा फुगडीचा खेळ इथे गरंगला, हवा पक्षाचा ग इथं सावलीत विसावला. हा वट वृक्ष बाई माझ्या गावाची गशान, हा वट वृक्ष बाई माझ्या गावाची गशान. आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण.
किती छान. मग आता खेळत नाही?
आता आता कमी झाला पोरा.
अरे सावकाश. अरे आपण देव असा तो, देव असा तो त्याका मारू.
बाबा नको ना मार.
सावकाश.
आजोबा एक विचारू?
हं? विचार.
मागे आपल्या घरी नागोबा आलेला ना, तर बाबा त्याला मारायला जात होते आणि आज पूजा करतात असे का?
हा. हा.
म्हणजे तो नागोबा तेव्हा देव नव्हता का? या दिवशी पूजा करतात आणि बाकी वेळी मारतात असे का?
तुझा आनंदी इतक्या मोठा झाला.
चुकलं माझे. आता यापुढे मी कधीच नागोबाला मारणार नाही.
अहो मग साप घरी आला तर काय करायचं मग?
आम्हाला हाक द्यायची.
काय आता पूजा चालली हा?
हो. अरे तात्या या या. आणि हे कोण?
अहो आम्ही सर्पमित्र.
सर्पमित्र म्हणजे?
हो.
बघ, आता आपण ना त्याचा काय असा तर सगळा त्यांकाच विचारूया.
म्हणजे बघा, आज नागपंचमी, तुम्ही हा नाग मूर्ती पूजली मातीची. आता ज्या अर्थी तुम्ही याचं पूजन केलं त्या अर्थी तो देव झाला. म्हणजे ह्या नागाचं आपल्या दैनंदिन जीवनात काहीतरी महत्व असेल म्हणून तुम्ही त्याचं पूजन करताय, बरोबर ना? तर आम्ही त्याचं स्पष्टीकरण करून सांगतो. ते साप वस्तीत आले तर आपण पुढे काय सांगा जरा तुम्ही.
लोकवस्तीत आलेले साप पकडणं हा आमचा हे आमचा उद्देश आहे. तसंच नाही म्हटलं तरी जखमी साप असतात. आजपर्यंत तुम्ही कधी ऐकलं नसेल की जखमी सापांवरती पण उपचार केले जातात, पण हे पण काम आम्ही करतो. जर आज त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर त्यांच्याकडे बघणार कोण, म्हणून आम्ही आज सर्पमित्र म्हणून आहोत. तसंच एक उद्देश आहे आमचा की आज नाही म्हटलं तरी शाळा, महाविद्यालय आणि कॉलेज जी काय आहेत त्यांच्यामध्ये आम्ही जनजागृतीचा कार्यक्रम करतो. याचा उद्देश आमचा एकच आहे की भविष्यात होणारी जी पिढी आहे नवीन, की त्यांच्याकडून आपल्या इकडे जे काही साप आहेत ते मारले जाऊ नयेत, हा आमचा पुढचा उद्देश आहे.
आता तुम्ही म्हणणार साप विषारी असतात, म्हणजे तो चावला तर माणूस मरतो, मग त्याला आपण का मित्र म्हणायचं? मग ऐका, सापाचं जे विष असतं त्या विषापासून आपल्या दैनंदिन जीवनात जे आपल्याला आजार होतात, दैनंदिन जीवनात त्या आजारावर जे औषधे बनतात त्या शंभर टक्के औषधामधील सत्तर टक्के औषधामध्ये या सापाचा विषाचा वापर केलेला असतो. सापाच्या विषाशिवाय औषधं बनूच शकत नाही. म्हणून आपल्याला साप आपल्या जीवनात किती महत्वाचे आहेत कळलं ना?
हो हो, छान छान.
ह्या पोरग्याचं हो.
हो, मी पण सर्पमैत्रीणच आहे.
म्हणजे
मी सुद्धा यांच्यासोबतच साप पकडून त्यांना त्यांच्या योग्य जागेवर पोहोचवण्यास मदत करते.
अरे वा,
पोरगी आणि मग कसं काय, तुका भीती नाही वाटणार काय?
ती कसली, आज एक पुरुष म्हणून ते पण जे काम करतायत तसंच मी पण एक मुलगी म्हणून माझा योग्य तो मी त्या सापांना वाचवण्यात मदत करते. प्राण्या माणसांवर प्रेम करणारे कित्येक जण आहेत, पण प्राण्या मुक्या प्राण्यांवर प्रेम करणारे आज कमी आहेत. मग आज मी पण एक पाऊल उचललंय की सर्पमैत्रीण बनून सर्व जे साप एखाद्या संकटात अडकलेले आहेत त्यांना वाचवून त्यांना योग्य ठिकाणी सोडण्याचं मी काम करते.
भारी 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 डेअरिंग हं तुझा पोरा, भारी.
अरे वा वा वा
खरंच बरं वाटलं तुम्ही आमच्याकडे येलास ते आज नागपंचमीच्या दिवशी.
वा वा, अतिशय सुंदर माहिती दिला. आमच्या ह्या पुढच्या पिढी ही सगळी माहिती उपयुक्त होते. तुमच्या आभारी आहे.
बघ ही बघ, ही साप पकडते ही मुलगी असून. तू पण मोठी झालीस ना की हिच्यासारखीच डेअरिंग बाज व्हायचं, कळलं? घाबरायचं नाही काय. नमस्कार कर. हा
आता आपण गारणा घालू.
हो थांबा, तो चेतन रावलो.
काय झालं? बोलवते का?
चेतन.
जय देवा नागराजा. या जागेच्या रखवालदारा बिरामना, आज तुझो वर्षाचो सण असा. आज ह्या लेकरांनी तुझी वेडवाकडीची काय सेवा केलेली आहे ती मान्य करून घे रे महाराजा. आज माझ्या ह्या लेकरान तुझ्यावर हात उगारले, ते का माफी, ते का तुझी रखवाली दी. सगळ्यांका हसत खेळत ठेव. जाताना जी काय कीर असा ती बरोबर घेऊन जा आणि तुझी सेवा अशीच करून घे रे महाराजा. आणि तुझ्या सकल जातीच्या रक्षणाची सद्बुद्धी दी रे सगळ्यांका.
पंचमीच्या निमित्ताने मला आज माझे नवीन मित्र मिळाले. आज मी खूप खुश आहे.
आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण. चला वारुळाला जाऊ घेऊ नागाचं दर्शन, चला वारुळाला जाऊ घेऊ नागाचं दर्शन. आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण. फू बाई फू फुगडी फू, चमचम करती बुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, चमचम करती बुगडी फू. <laughs> रास चिमणा फुगडीचा खेळ इथे ग रंगला, हवा पक्षाचा ग इथं सावलीत विसावला. हा वट वृक्ष बाई माझ्या गावाची गशान, हा वट वृक्ष बाई माझ्या गावाची गशान. चला वारुळाला जाऊ घेऊ नागाचं दर्शन, चला वारुळाला जाऊ घेऊ नागाचं दर्शन. आला आला ग बाई नागपंचमीचा सण.